पावसाळा सुरू झाल्यानंतर काही दिवसात बाजारामध्ये रानभाज्यांचे आगमन होत असते व रानभाज्या घेण्यासाठी नागरिक देखील आतुरतेने वाट पाहत असतात. यावर्षी वेळेवर पाऊस सुरू झाल्याने जंगलातील आयुर्वेदिक गुणांनी भरलेली रानभाजी कटुर्लेचे आगमन चोपडा शहरातील भाजी मार्केटमध्ये दाखल झाले आहे. आता सुरुवात असल्याने या कटोल्यांचे भाव शंभर रुपये पाव व चारशे रुपये किलो असा आहे. तसेच जीवती फुलांचा वीस रुपयांच्या वाटाने बाजारात विक्री होत आहे. आवक कमी असल्याने भाव देखील जास्त असला तरी येणाऱ्या काही दिवसात आवक वाढलीय तर भाव देखील कमी होईल. परंतु शेतात लागवड केलेल्या कटोल्यापेक्षा रानातील कटुरले यांना मागणी जास्त प्रमाणात असतात, त्यासाठी पावसाळ्यात रानभाजींची वाट पाहत असतात.
हे जे आता आज रानभाजी विक्रीला आलेली आहे, तर एक कसली भाजी आहे आणि अ, काय काय भाव आहे?
एक कटेरले म्हणून आहे रानभाजी, वर्षातून फक्त पावसाळ्यातच येतात. हा, ही शंभर रुपये पाव विकली जाते आज.
आणि हे फुलं कसले आहेत?
हे वर्षाचे फुलं, ही पण रानभाजी वर्षातून फक्त पावसाळ्यात आठ दहा दिवस येते. ते पाऊस चालू झाल्यानंतर पंधरा दिवसात चालू होते ते आणि नंतर पंधरा दिवसात आपटून जातात ते फुलं.
त्याचा का वाटा कसा आहे देत आहे?
वीस रुपये वाटा येतो, पन्नास ग्रॅमचा वाटा वीस रुपयाला.
आज पहिला दिवस आहे का?
हो, आज पहिला दिवस आहे.
मग अजून ये- येणाऱ्या अजून काही दिवसात मग आवक वाढेल का?
फुलांची आवक वाढेल, पण तो पण पंधरा रुपये वाटा विकला जाईल तोपर्यंत.
आणि या कटोरल्यांचे?
कटेले पन्नास रुपये पाव होतील एक दीड महिन्यात.
ए, या म्हणजे अजून आवक वाढेल.
हो, आज पहिलाच दिवस आहे बाजारात.
अच्छा. आज पहिला दिवस आहे, लोकांची मागणी जास्त आहे.
हो, लोकांची मागणी जास्त आहे.
हां, ओके.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.